मित्रांनो, आज पुन्हा कचरा डेपोच्या जवळ आलेलो आहे. हे बघा, महामार्गाच्या बाजूला असलेली स्वर्गीय मधुबापू माळी यांचा जलकुंभही दिसेनासा झालेला आहे. धुळे महानगरपालिकेच्या कचरा डेपोला आग लावण्याचे प्रकार सुरूच आहे. हा जो वातावरणात आपल्याला धूर दिसत आहे तो सगळा कचरा डेपोचा आहे. चला, आपण त्या ठिकाणी जाऊन पाहणी करूया. धुळे महानगरपालिकेच्या स्थायी समितीमध्ये सुद्धा कचरा जाळण्याच्या विषयावर चर्चा झाली व कचरा जाळणाऱ्यांवर FIR करावी केली आहे असे त्या ठिकाणी सांगण्यात आले. परंतु आपण बघू शकता, कोणताही फरक या ठिकाणी झालेला नाही. कचऱ्याला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला नाही व सर्वत्र उलट पहिल्यापेक्षा जास्त कचरा पेटवण्यात आलेला दिसत आहे. हे बघा, या ठिकाणी धुराचे लोट दिसत आहेत. महानगरपालिकेने त्वरित या कचरा जाळण्यावर प्रतिबंध करावा, अन्यथा हरित लवादाकडे दाद मागण्यात येईल. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule.